राधानगरी तालुक्यातील एकशे बावीस महसूल गावांमध्ये अठ्ठावीस पोलीस पाटलांची पदं रिक्त आहेत. एका पोलीस पाटलाकडे तीन ते चार गावचा अतिरिक्त चार्ज आहे. त्यामुळे पोलीस पाटलांवर कामाचा ताण वाढलाय. दुसरीकडे नागरिकांची कामही वेळेत होत नाहीयेत. त्यामुळे पोलीस पाटलांची रिक्त पदं तात्काळ भरावीत अशी मागणी बिद्री कारखान्याचे संचालक फिरोज खान उर्फ बाळासो पाटील यांनी केली आहे. राधानगरी तालुक्यात एकशे बावीस महसूल गावं आहेत. दाजीपूर, वाकीघोल, म्हासुर्ली अशा दुर्गम आणि डोंगराळ भागात तालुका विखुरलाय. तालुक्यात पोलीस पाटलांची एकशे सोळा पदं मंजूर आहेत. मात्र प्रत्यक्षात अठ्ठ्याहत्तर पोलीस पाटीलच कार्यरत आहेत, तर अठ्ठावीस पोलीस पाटलांची पदं रिक्त आहेत. त्यामध्ये बावीस सेवानिवृत्त झाली आहेत, तर तीन पोलीस पाटलांनी राजीनामा दिला असून तीन पाटील मयत आहेत. तर काळम्मावाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये बुडीत झालेल्या गावांमध्ये वाडदे, बाकी, बांबर्डे, आसनगाव, भांडणे, नाणेवडे आणि कांबर्डे या गावांमध्येही पोलीस पाटील नाहीत. ज्या गावात पोलीस पाटलांची पदं रिक्त आहेत तिथल्या नागरिकांना पोलीस पाटलांच्या दाखल्यासाठी दुसऱ्या गावातील पोलीस पाटलांवर अवलंबून राहावं लागतंय. एका पोलीस पाटलाकडे तीन ते चार गावाचा अतिरिक्त चार्ज आहे. त्यामुळे पोलीस पाटलांवर कामाचा ताण वाढतोय. विशेषतः वंशावळ, वारस, नावात बदल किंवा शैक्षणिक कामासाठी लागणारे पोलीस पाटलांचे दाखले देण्यासाठी पोलीस पाटलांना मोठी धावपळ करावी लागतीये. मार्च महिना संपल्यानंतर नवीन महसूल वर्ष सुरू होतं. त्यानंतर विद्यार्थ्यांना शैक्षणिक दाखले काढावे लागतात. त्यामध्ये पोलीस पाटलांचा दाखला महत्त्वाचा असतो. त्यामुळे रिक्त पोलीस पाटील पदं तात्काळ भरावीत आणि नागरिकांची गैरसोय दूर करावी अशी मागणी बिद्री साखर कारखान्याचे संचालक फिरोज खान पाटील यांनी केली आहे.